हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी. डी. चव्हाण यांच्या सेनगाव येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मुंदडा, सेनगाव तालुकाध्यक्ष गजानन देशमुख, मिथुनभाऊ देशमुख, समाधान खंदारे, प्रकाश भुक्तर, संतोष वाठोरे यांच्यासह सेनगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा हा पहिला दिवस आहे निवडणुकीचा, कारण कालच सगळे विड्रॉल झाले आणि सिम्बॉल भेटले आणि आमची जी निशाणी आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघाची, माझी म्हणजे डॉक्टर बी. डी. चव्हाण यांची निशाणी कपाट आहे आणि हे जे कपाट आहे सगळे माझ्या विरोधकाला सपाट केल्याशिवाय राहणार नाही असं मला ठाम विश्वास आहे.
मतदारसंघामध्ये कोणते कोणते मुद्दे घेऊन आपण निवडणूक लढवणार आहात?
प्रचंड मुद्दे आहेत. अत्यंत दऱ्या डोंगरामध्ये फार विस्तारलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेही आपल्याला सिंचनाची सोय नाही, कुठेही या ठिकाणी पाण्याची सोय नाही, कुठेही या ठिकाणी ड्रिप इरिगेशन नाही. या ठिकाणी एकही कारखाने आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही. आपण ज्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी आहोत त्या सेनगावपासून तर किनवट, माहूर, बोधडी असेल, शिवणी, इस्लामपूर असेल, अति दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कारखाने नाही, युवकांच्या हाताला कुठं काम नाही. कच्चा माल आमच्याकडे आहे, सोयाबीन कापूस आमचा आहे, पण मालक कोण झालेत? गुजरात आणि राजस्थानवाले लोक करोडो रुपये त्याच्यावर कमवू लागलेत. माझी मानसिकता अशी राहील, शेतीतला माल जे काही आमचं पिकेल त्या मालावर या ठिकाणी प्रोसेसिंग झाल्या पाहिजे, त्याच्यावर कारखाने उभे राहिले पाहिजेत. त्या कारखान्याच्या आधारावर या ठिकाणच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, जेणेकरून आमचे युवक आपल्या म्हाताऱ्या आईवडिलाला सोडून त्या गावाच्या बाहेर कुठल्या तरी मोठ्या शहरामध्ये जाण्याची वेळ आम्हाला येऊ देणार नाही. म्हणून हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. एकही या जिल्ह्यामध्ये नाव वाजलेलं इथं येऊन कोणी शिक्षण घेतो म्हणणारं काही इथं एखादं सेंटर नाही. हिंगोली जिल्ह्याचे सेनगाव तालुक्याचे आपण कोणालाही प्रश्न विचारा, तुमचा पोरगा कुठं शिकते, त्याचा मुलगा शिकतोय नांदेडमध्ये, त्याचा मुलगा शिकतोय लातूरमध्ये, त्याचा मुलगा शिकतोय पुण्यामध्ये. मग आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिक्षणाची पात्रता का मोठी झाली नाही? कारण आम्हाला पोरांना शिकवायचेच नाही, कारण त्यांना शिक्षण घेऊन मोठं करायचं नाही. उलट शिक्षण घेऊन BA graduate होऊन पुन्हा वापस घरी येण्याची पाळी या ठिकाणी युवकांवर आलेली आहे. आज युवक या ठिकाणी मोठ्या मोठ्या ज्या काही महामंडळ आहेत, पैसे मागायला गेले तर 5 पैसे कोणी देत नाही. मधातले दलाला अर्धे पैसे खाऊन घेते, ते पोरगा फिरू फिरू इथून दुसऱ्या गावाला या ठिकाणी निघून जाते. युवकाच्या हाताला काम मिळावं त्याच ठिकाणी या ठिकाणचे ज्या सरकारने महामंडळ नेमलेत त्या महामंडळाला करोडो रुपयाचं बजेट जर दिलं तर या ठिकाणी आमचे मुलं छोटे छोटे कुटीर उद्योग या ठिकाणी करतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आपण ज्या ठिकाणी या शेनगावमध्ये आहोत, या शेनगावमध्ये शासनाचं सरकारचं अद्ययावत असं 100 खाटाचं हॉस्पिटल या ठिकाणी नाही. या ठिकाणी एक्सरे नाही, सोनोग्राफी नाही, CT scan नाही, MRI नाही. माणूस पाय खोरू खोरू जरी मेला तर या ठिकाणी काही इलाज होत नाही. याच सेनगावमध्ये नव्हे, संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघातील जवळपास 11 तालुक्यात मी वचन देतो, कारण मी वैद्यकीय सेवेमध्ये आहे, मी एक डॉक्टर आहे, मी एक सर्जन आहे, मी एक वचन देतो, मला सेवा करण्याची आपण संधी द्यावी आणि येणाऱ्या या 11 तालुक्यामध्ये 100 खाटाचा मल्टी स्पेशालिटी सुसज्ज असा हॉस्पिटल विनामूल्य अटीवर मी या हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तमाम गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी मी या ठिकाणी उभं करणार आहे. म्हणून माझी विनंती राहील, मी आपल्याला हात जोडून विनंती आहे, मला फक्त सेवा करण्याची आपण संधी द्यावी.
आपल्या प्रचारार्थ कोण कोण आहे? इथून आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये किती सभा असणार आहे?
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या 3 सभा आहेत. त्या सभेची आम्ही यादी पाठवली. आज उद्यामध्ये त्या सभेचे आम्हाला जाहीर आम्हाला भेटून जाईल. त्यामध्ये हिंगोली येथे श्रद्धेय बाळासाहेबाची एक सभा आहे, हातगावला आम्ही एक सभा मागितलेली आहे, हिमायतनगरला एक बाळासाहेबाची सभा मागितलेली आहे. अंजलीताई आंबेडकरांच्या 3 सभा आहेत. सुजात भैया आंबेडकर जे महाराष्ट्रातील नाही या देशातल्या दीनदलित शोषित पीडितांचं नेतृत्व करतो, त्या बाळासाहेबांनी आमच्या पदरामध्ये सुजात भैया आंबेडकर यांच्यासारखं धाडसी आणि विद्वान असं नेतृत्व दिलंय. त्या बाळासाहेब आंबेडकरांच्या लेकराचं सदैव बाळासाहेबांना मानाचा मुजरा करण्यासाठी तमाम या वाडी तांड्यातील गाव कुशी गावामध्ये राहणाऱ्या तमाम युवकांना प्रेरणास्थान म्हणून सुजात भैया आंबेडकर यांची महारॅली या मतदारसंघामध्ये संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजात भैया आंबेडकर यांची माग तुमची बसमत पासून ते माहूर, माहूर पासून ते किनवट, किनवट पासून ते बोदडी, बोदडी पासून ते हिमायतनगर, हिमायतनगर पासून ते हातगाव पर्यंत आणि हातगाव पासून ते या ठिकाणी तुमच्या औंढा सेनगाव पर्यंत या ठिकाणी महारॅलीचं आयोजन सुजात भैया आंबेडकर युवकांचं नेतृत्व करणार आहे मित्रांनो. म्हणून या ठिकाणी आम्ही 3 नेत्यांचे आणि रेखाताई ठाकूर असतील आणि विमुक्त भटके बलुतेदारांचे मोठे मोठे महाराष्ट्रातले नेते या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. आजचा.